Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers. चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार, चालत फक्त आठ मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर, चालत फक्त दहा मिनिटांच्या अंतरावर मालवण बसस्थानक. Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस.
आज या ठिकाणी इन्सुली घाटीमध्ये वन खात्याच्या मार्फत जी धोकादायक झाडे आहेत ही धोकादायक झाडे तोडण्याचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. परंतु वन खात्याने फक्त पाचच धोकादायक जी झाडं आहेत ही झाडं तोडण्याची परमिशन दिल्याचं इथले अधिकारी सांगत आहेत. परंतु अनेक झाडं ही या ठिकाणी धोकादायक आहेत. ही धोकादायक झाडं निदान त्यांच्या फांद्या छाटणं गरजेचं आहे. गेली अनेक वर्ष उत्कर्ष युवक कला क्रीडा व्यायाम मंडळ इन्सुली डोबाची आहे, त्याचबरोबर इन्सुलीतील आणि ग्रामस्थ यांच्या वतीने वेळोवेळी मागणी वनखात्याकडे केली जात होती. परंतु ही मागणी अगदी आज पूर्ण झाली असली तरी अनेक झाडं अजून ही धोकादायक ही धोकादायक झाडं तोडण्याची आवश्यकता आहे. आणि वनखात्याने ही झाडं जर तोडली नाहीत त्यांच्या फांद्या ह्या ज्या धोकादायक ह्या फांद्या छाटणं गरजेचं आहे. ती फांद्या छाटून आज या ठिकाणी जे वाहन चालक आहेत या वाहन चालकावरतून येणारा जो पुढील धोका आहे हा धोका टाळावा नपेक्षा पुन्हा एकदा या ठिकाणी इन्सुली ग्रामस्थांच्या वतीने आंदोलन करावं लागेल तरी वन खात्याने या ठिकाणी ही झाडं जी वाळलेली आहेत ती वाळलेली झाडं छाटणं गरजेचं आहे. आज ही थोडीफार झाडं तोडत आहेत याबद्दल या ठिकाणी इन्सुली ग्रामस्थ आणि उत्कर्ष युवक कला क्रीडा मंडळाच्या वतीने मी त्यांना धन्यवाद देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.